शेतकरी मित्रांनो, तुरीच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. कोणत्या भागामध्ये तुरीचे भाव वाढलेले आहे आणि कोणत्या बाजारपेठेमध्ये तुरीचे भाव को कशा प्रकारे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता की तुरीच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर पैठणमध्ये बघू शकता सहा हजार चारशे, कारंजामध्ये सहा हजार चारशे, देवगडामध्ये सहा हजार पाचशे, मुरुममध्ये सहा हजार दोनशे, लातूरमध्ये सहा हजार चारशे, अकोल्यामध्ये सहा हजार आठशे, अमरावतीमध्ये सहा हजार पाचशे, धुळेमध्ये पाच हजार नऊशे, मालेगावमध्ये पाच हजार तीनशे, चिखलीमध्ये सहा हजार तीनशे, नागपूरमध्ये सहा हजार सातशे, वाशिममध्ये सहा हजार पाचशे, जिंतूरमध्ये सहा हजार तीनशे, मूर्तिजापूरमध्ये सहा हजार पाचशे, मलकापूरमध्ये सहा हजार सातशे, सावनेरमध्ये सहा हजार चारशे, गंगाखेडमध्ये सहा हजार नऊशे, वरुडमध्ये सहा हजार तीनशे, मेहकरमध्ये सहा हजार चारशे, नांदगावमध्ये सहा हजार शंभर, औषधीमध्ये सहा हजार शंभर, आष्टीमध्ये सहा हजार तीनशे, पुलगावमध्ये सहा हजार दोनशे, सिद्धीमध्ये सहा हजार चारशे, काटेलमध्ये सहा हजार शंभर, जालनामध्ये सहा हजार सहाशे, माले माजलगावमध्ये सहा हजार चारशे, बीडमध्ये सहा हजार दोनशे, शेवगावमध्ये दोन हजार सहा हजार दोनशे, देऊळगावमध्ये तुरीचे भाव आहे पाच हजार, कर्जतमध्ये सहा हजार आठशे, शहाजी औषधमध्ये हे सहा पा सहा हजार पाचशे. तुमच्या भागामध्ये तुरीचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.